स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे जे आहे ते आता गटाच्या असून वार्डाच्या असून रचना झाली, वार्ड आरक्षण सुटले, निवडणुकांचं कुठेतरी एक बिगुल वाजलं आहे. अगदी जानेवारीपर्यंत जे आहे ते निवडणुका पूर्ण करायच्या आहे आणि त्या अनुषंगानं वैजापूर विधानसभा मतदारसंघातील नेवरगाव गटातील अशाच काही आपण नेत्यांशी चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत नेवरगाव गटातील विद्यमान जिल्हा परिषद सदस्य मधुकर वालतुरे गुरुजी आहे. सर, काय तुम्ही मागच्या विद्यमान सदस्य, एक शिक्षक, सेवानिवृत्ती घेतल्यानंतर तुम्ही त्या राजकारणाकडे वळाले, म्हणजे कसं हे गणित जुळलं तुमचं?
सर्वप्रथम मी ज्यावेळेस शिक्षकी पेशामध्ये नोकरीला होतो त्यावेळेसही शिक्षक चळवळीमध्ये अनेक वर्षे मी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे शिक्षकांच्या पतसंस्थेचा चेअरमन म्हणूनही पंचवीस वर्षे काम केलं आणि हे सर्व शिक्षण आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना बऱ्याच वेळा वाटायचं की आपण सुद्धा राजकारणामध्ये पडून सर्वसामान्यांची सेवा करण्याचं काम त्या माध्यमातून करावं असं वाटायचं. आणि निश्चितच योगायोग असा की दोन हजार सतराला नेवरगाव गट हा सर्वसाधारण सुटला आणि तो सुटल्यानंतर माझे नोकरीचे तीन वर्ष बाकी होते. ते तीन वर्ष बाकी असताना मी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि नेवरगाव गटातून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उमेदवार म्हणून उभा राहिलो. विशेष बाब म्हणजे नेवरगाव गटातील सर्व जाती धर्मातील सर्वसामान्य सर्व मतदारांनी मला भरभरून प्रेम देऊन जिल्ह्यामध्ये नंबर दोनच्या मताने मला निवडून आणलं. आणि त्यानंतर आपण पाहिलं की त्या गेल्या पाच वर्षाचा कालखंड माझ्या ज्या जिल्हा परिषद कार्यकाळाचा होता, म्हणजे असं एकही गाव नाही की जिथं
तुमचे भाजपाचे गंगापूरचे आमदार, तर तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झाला, प्रशांत जीवम साहेबांचा शिक्षकांवरती मोठा एक रोष असतो, गुणवत्ता असून मग गावात मुख्यालयीन राहणे हा जो मुद्दा घालतो, कसं तुम्ही एक शिक्षक होता, कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे?
नाही, मुळात तुम्हाला सांगतो गुणवत्तेच्या बाबतीत तडजोड असण्याचं कारणच नाही. सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे मुलं हे जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतात, त्यामुळं त्या सर्वसामान्य लेकरांना दर्जेदार शिक्षण मिळालंच पाहिजे. या बाबतीत आमदार साहेबांचं जे मत आहे निश्चित त्या मताशी मी सहमत आहे की शेवटी गोरगरिबांची मुलं, आज आपण धनदांडग्यांची मुलं पाहतो इंग्लिश मिडियमच्या शाळेत जातात.
मुख्यालयीन मुख्यालयीन राहत नाही शिक्षक, यात काही अडचणी तुम्हाला काय वाटतं? मुख्यालयात काही अडचण येते शिक्षकांना? तुम्ही शिक्षक होता मग
आता निय मुख्यालय राहणं हा नियम आहे, परंतु आता अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो या दळणवळणाची साधनं एवढी झालेली आहेत की त्या दळणवळणाच्या साधनामुळं गंगापूरून एखाद्याला नेवरगावला यायचं असेल तर एक वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तो शिक्षक येतो. एवढंच एक हे की साधारणतः त्या शिक्षकाने कुठं राहावं हा महत्त्वाचा भाग आहे. एखादा शिक्षक जर नगरहून लासूरला येऊन जाऊन करत असेल, साधारणतः दीड दीड दोन दोन तास त्याचे जर त्या जाण्या येण्यातच जाणार असेल तर त्याचे शेवटी कार्यक्षमता तेवढी गेल्यानंतर मुलांना शिकवण्याची पाहिजे. माझे मत असं आहे की साधारणतः दहा वीस किलोमीटरवर एक शिक्षक राहून जाऊन येऊन केलं तर काही अडचण असू नये. मात्र तो जर शंभर शंभर आणि दीड दीडशे किलोमीटरहून जाऊन येणार असेल तर मात्र हे दुर्दैवपूर्ण आहे, एवढ्या लांबून त्याने येऊ नये, कारण त्याची मानसिकता आल्यानंतर शिकवण्याची राहीलच असं सांगते.
पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये मेंबर असताना कुठली विकास कामे अशी गटात झाली तुमची?
खरं म्हणजे मला सांगायला तुम्हाला अभिमान वाटतो की आतापर्यंत माझ्या अगोदर बारा जिल्हा परिषद सदस्य झाले. बारा जिल्हा परिषद सदस्यांनी काय केलं याची सगळी जनतेला माहिती आणि मी काय केलं याचं सर्वच जनतेला माहिती आहे. म्हणजे असं एक गाव नाही आहे की जिथं मी पन्नास लाख रुपयाचं काम केलं, म्हणजे विकास निधी. आता उदाहरणार्थ नेवरगाव, वाहेगाव, काटे पिंपळगाव असे जे गाव आहेत तिथे जवळजवळ कोटी कोटीची कामं केलेली आहेत. पण असे छोटे मोठे गाव असतील तर अनेक ठिकाणी कुठं पन्नास लाखाचं, कुठं पंच्याहत्तर लाखाचं, कुठं पंचवीस तीस छोट्या गावामध्ये पंचवीस तीस लाखाचं, कुठं एक एक कोटीचे, कुठं एक एक कोटीच्या पुढे अशा प्रकारची कामं प्रत्येक गावामध्ये केली. आणि नुसती कामं नाही केली, ती ती दर्जेदार कामं कशी होतील याचा मी प्रामाणिक स्वतः पाहणी करायची. म्हणजे एखाद्या कॉन्ट्रॅक्टरने ते कॉन्ट्रॅक्ट जरी घे घेतलेलं असलं तरी सुद्धा जर काम पूर्ण होतपर्यंत किमान माझ्या दोन चक्रा असायचे, हे चांगलं होतं का नाही कसं ते पाहण्याची जबाबदारी माझी असायची. त्याच्यामुळे जी कामं झाली ती भरपूर प्रमाणात झाली आणि विशेषतः दर्जेदार झाली.
हे आरक्षण ओबीसी या गटाचं जे आरक्षण आहे ओबीसी प्रवर्गासाठी सुटलं आहे, कुटुंबासाठी कोणी कुटुंबातून कोणी इच्छुक आहे?
आता विशेष असं आहे की गेल्या पाच वर्षात माझी विकासाची कामं आणि त्यानंतरही आता जवळजवळ प्रशासक लागून जिल्हा परिषदेला चार वर्ष आता पूर्ण होतील दोन महिन्यानंतर. म्हणजे या नऊ वर्षामध्ये सर्वसामान्यांच्या सुखदुःखात असेल, प्रत्येक उपक्रमात असेल, मग ते कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही पंथाचा असो, त्या उपक्रमामध्ये माझा सहभाग हा सतत नोंदवलेला आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायला हरकत नाही, पायात भिंगरी, तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून मी गेल्या नऊ वर्षापासून या मतदारसंघामध्ये काम करतोय. म्हणजे नेवरगाव गट आणि वालतुरे गुरुजी म्हणजे एवढा जिव्हाळा निर्माण झालेला आहे, त्याचं एक वेगळंच समीकरण तयार झालेलं आहे. आणि अशा वेळेस त्या नेवरगाव गटाला सोडून आपण थांबणं हे काही माझ्या बुद्धीला योग्य वाटत नाही. आणि म्हणून माझी सुनबाई पश्चिम महाराष्ट्रातली, पत्नी पश्चिम महाराष्ट्रातली, आणि आम्ही काही असं काल परवा ओबीसी किंवा कुणबी नाही झालो. माझ्या सुनेचं, माझ्या पत्नीचे पंजोबा हे कुणबी होते, आजोबा कुणबी होते, बापाई कुणबी आहेत, त्याच्यामुळे तीन पिढ्यापासून ते कुणबी आहे. कुणबी प्रमाणपत्र आमच्याकडे आहे.
निवड निवडणुकीला सामोरं जात असताना कुठली विकास कामे आणखी असे वाटते तुम्हाला गती गटात आहे जी केली पाहिजे?
त्या अगोदर तुम्हाला एक विनंती करणार आहे की साधारणतः अशा प्रकारचे कुणबीचे प्रमाणपत्र आमच्याकडे आहे, तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी पक्ष जो निर्णय घेईल तो माझे मी त्या मताशी सहमत राहील. भारतीय जनता पार्टीने जर सुचवलं की गुरुजी तुमच्या घरातील माणूस दिला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही, मी आनंदाने त्याचा स्वीकार करेन. भारतीय जनता पार्टीने सांगितलं नाही आता तुमचे भरपूर कामं झाले, तुम्ही शांत राहा, एखाद्या चांगल्या उमेदवाराला आपण संधी देऊया, तरी सुद्धा एक भारतीय जनता पार्टीचा सच्चा सेवक म्हणून ते नम्रपणे स्वीकारण्याची जबाबदारी माझी आहे. आणि आता आपण जे सांगितलं की यापुढचे जे कामं आहेत, अनेक प्रकारचे विकासाचे कामं म्हणजे किती केले तरी कमी पडतात. खरं म्हणजे आपल्या गटामध्ये अजून रस्त्याचं जाळं पाहिजे तसं नाही. वाडी वस्तीवर जाणारे रस्ते, शेतकऱ्यांच्या ग्रामीण भागामध्ये शेतीमध्ये जाणारे रस्ते, असे छोटी छोटी कामं भरपूर प्रमाणात आहे. कसं आहे, प्यायला पाणी, जाण्यासाठी रस्ता, जनावरांना चारा, हे जे काही प्रमुख अशा प्रकारचे घटक आहे. यातला आता जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याचे बरेच प्रकारचे प्रश्न सुटणार आहे. दुर्दैवाने त्याला पाहिजे तशी गती गावोगाव मिळत नाही. आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. परंतु आज थोडंसं जरा त्या गावोगावचे जे काही हे पाण्याच्या पाणी पुरवठ्याची कामं आहे ती जरा थोडी ठप्प झालेली आहे. खरं म्हणजे त्याला गती देणं हा आपल्या सरकारचा महत्त्वाचा भाग आहे. त्याचप्रमाणे आहे ते रस्ते तयार करणं, त्याचप्रमाणे जे छोटी छोटी कामं आहे त्या आपले जे काही आध्यात्मिक धार्मिक स्थळ आहे त्या धार्मिक स्थळांमध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन जर केलं आणि थोडक्यात पेव्हर ब्लॅक असतील, वेगवेगळं पर्यटनाचा विकास जर केला तर एक चांगल्या प्रकारची कामं त्या ठिकाणी होऊ शकतात. आणि
निवडणुकीला निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही विरोधक म्हणून ह्या गटात कोणाकडे बघता?
नाही, आता सगळ्यात महत्त्वाचं मी गुरुजी असल्यामुळे मी विरोधकच कोणाला मानत नाही. तुम्हाला सांगतो, जसं खेळामध्ये स्पर्धा असते, दोन स्पर्धक असतात, कोणीतरी विजय होतो कोणीतरी हरतो, तसं मी समोर उभा राहण्याला विरोधक नाही, मी त्याला स्पर्धक मानतो. त्याच्यामुळे स्पर्धक असल्या मानल्यामुळे काही विषय येत नाही. आणि विरोधकामध्ये आता आजच्या परिस्थितीला तरी असं काही कोणी वाटत नाही. भविष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आता प्रत्येक पक्ष उमेदवार देणार आहेत, परंतु निश्चितपणाने एकच सांगतो, या मतदारसंघामध्ये कोणी उभा राहिलं तर त्याचं स्वागत आहे. अर्थात लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभा राहण्याचा अधिकार आहे, परंतु या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषदचे असतील, पंचायत समितीचे असतील उमेदवार चांगल्या मताधिक्याने कसे निवडून येतील यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. आणि निश्चितपणाने आज आपल्याला सांगतो की शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे निवडून येणार आहे.
आज शेवटचा प्रश्न आहे, दिवाळी आहे, नातवांसाठी तुम्ही निश्चितपणे फटाके आणले असतील, स्पर्धक म्हणून कोणासाठी कोणता फटाका वाजवणार?
हो, आता माझ्याकडे काय आहे, सुतळी बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब पण आहे. परिस्थितीनुसार कसे उमेदवार उभा राहतात आणि त्यांच्यासाठी कोणासाठी कोणता फटाका, मग कधी कधी काही लवंगी फटाका उडवायची वेळ येते, अशी परिस्थिती निर्माण होते. पण मी विरोधकांना किंवा स्पर्धकांना कधीच कमी लेखत नाही. जीवनामध्ये आणि राजकारणामध्ये एक ध्यानात घ्यायचं, किती समजा किरकोळ माणूस, लोक म्हणतात काय तुमच्या पुढे आमका किरकोळ आहे, तो समाज म्हणतो, परंतु मी किरकोळ मानतच नाही, कारण समोर राहिलेला प्रतिस्पर्धी तेवढाच आपल्यापेक्षा चांगला तगडा आहे. अशा पद्धतीने जर आपण त्याच्या त्याच्याशी स्पर्धा केली तरच आपण टिकू शकतो. कारण हवेत राहणं हे माझ्या आयुष्यात कधी जमलं नाही, म्हणून मी शिक्षकांसारख्या हुशार म्हणजे व्यक्ती जे आहेत त्यांच्या पतसंस्थेचा पाच पंचवार्षिक चेअरमन राहिलेले, पाच पंचवार्षिक राहिले. त्याचं कारण एक आहे, ज्या दिवशी मी निवडून येतो ना त्याच्या दुसऱ्या पाच दिवसापासून कामाला लागतो. आताही आपण जिल्हा परिषदमध्ये पाहिलं असेल, पाच वर्ष निव माझे कार्यकाळ संपला, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मी सुरू केलं. आता कसं राहतं, कणसाला दाणे येणार, दाणे आल्यानंतर पाखरं येणार, परंतु त्याची मशागत करणे, जमिनीची चांगल्या प्रकारची मशागत करणे, चांगलं बी पाहणे, ते पेरणे, त्या पिकाची चांगल्या प्रकारची देखभाल करणे, हा सगळा उपक्रम मी यापूर्वीच केला. कारण असं एक गाव नाही तर तिथं मला प्रत्येक घराघरामध्ये माणूस ओळखत, असा एक माणूस नाही की जो वालतुरे गुरुजीला ओळखत नाही. कारण शेवटी एक ध्यानात घ्या, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये तुम्ही गेलात ना, लोक तुम्हाला ओळखतात. काम असलं तर ओळखतात, नुसतं सुखदुःखात जाऊनही उपयोग नाही, कामही पाहिजे, तसं नामही पाहिजे, त्या माणसाचे आचार विचार उच्चार हे तिन्ही गोष्टी पाहिजे. आणि भगवंताने ते सगळं माझ्याकडे दिलंय. आजपर्यंत आईवडिलांच्या पुण्याने, भगवान श्री संकटेश्वराच्या काटेश्वराच्या आशीर्वादाने माझ्यावर कोणत्या प्रकारचा डाग लागला नाही. मी भगवंताला एकच प्रार्थना करेन की भगवंता आयुष्यामध्ये तो माझा काळा डाग जो म्हणतो आपण जीवनाचा, चारित्र्याचा, हा कधीच लागू देऊ नको. निश्चितपणाने तुम्हाला सांगतो की भविष्यामध्ये आपले हे सर्कल चांगल्या मताने शंभर टक्के भारतीय जनता पार्टी जिंकेल आणि त्या पद्धतीने माझं काम चालू आहे.
तर हे होते मधुकर वालतुरे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सुतळी बॉम्बने स्पर्धा करणार, आता सुतळी बॉम्बने उत्तर दिलं जाईल अशी प्रतिक्रिया जी मधुकर वालतुरे गुरुजी यांनी दिली.
यानंतर मी स्वतः मधुकर वालतुरे गुरुजी सर्व माझ्या नेवरगाव गटासह सर्वच जनतेला दीपावलीच्या, पाडव्याच्या, भाऊबीजेच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की आपल्यासह आपल्या सर्व कुटुंबियांना ही दिवाळीच काय, आपलं अख्खं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि विशेषतः आरोग्यमय जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्यालाही दिवाळीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.